की सैराटला सुरुवातीला आदतमध्ये पलायचा तुमचा बैल, तर कसा काय तो नियोजन होता पहिलेचा?
पहिलेचा नियोजन तर चांगलाच होता, म्हणजे आता घरातला बैल होता त्या हिशोबात, आणि हा पण चांगला पलायचा आणि सैराट पण चांगलाच पलायचा, तर मग घरच्या घरी नियोजन झाला होता आमचा.
बरोबर. मग फेरा टाकला होता का काय?
नाही, शरद झाली होती, जिंकली होती.
शर्यत झाली म्हणजे गुलाल झाला याचा सैराट सोबत.
हो, सैराटसोबत गुलाल झाला.
मित्रांनो, आत्ताच्या घडीला ज्या बैलाची मुंबईला चर्चा चालू आहे असा डोंबिवलीकरांचा सैराट. बघा, सैराट सोबत पळालेला हा वासरू आहे, आता चौसा वासरू झाला आहे आणि तो सुद्धा त्यांच्याच काकाचा बैल आहे. तर आपण त्याची माहिती करूया, आज मुलाखत पहिल्यांदा घेतो. नाव सांगा तुमचं.
दुर्वेश मोहन मडवी.
बरोबर, घे सर.
Yes sir.
बरोबर. आता मगाशीच मी इथं आलो तर तुम्ही मला सांगितलं की सैराटला सुरुवातीला आदतमध्ये पळायचा तुमचा बैल, तर कसा काय तो नियोजन होता पहिलेचा?
पहिलेचा नियोजन तर चांगलाच होता, म्हणजे आता घरातला बैल होता त्या हिशोबात, आणि हा पण चांगला पलायचा आणि सैराट पण चांगलाच पलायचा, तर मग घरच्या घरी नियोजन झाला होता आमचा.
बरोबर. मग फेरा टाकला होता का काय?
नाही, शरद झाली होती, जिंकली होती.
शर्यत झाली म्हणजे गुलाल झाला याचा सैराट सोबत.
हो, सैराटसोबत गुलाल झाला.
किती गुलाल झाले?
एक वेळाच खेळलो त्याच्यासोबत, तिथपासून म्हणजे असं चांगली गाडी पडली होती तेव्हा.
कुठल्या मैदानात ती गाडी पळवली, काय आठवण काय सांगाल?
खिडकाळी उसाटण्याला पडली होती.
उसरण्याच्या मैदान ना?
हो.
बरोबर. म्हणजे किती आता 3 वर्षाची झाली गोष्ट ही?
हा, दोन वर्ष झाले.
2 वर्ष झाली. म्हणजे सैराट आदत होता आणि हा दुसरा होता का?
हा दुसरा होता. नाही, पण आदातच होता तेव्हा, दोघं आदात होते.
दोघं आदत आता. बरोबर. आता तुमची ओळख सांगितली तुम्ही, नाव सांगा ना, कुठल्या नावाने गाडी पळते ते?
आपली आजोबांच्या नावाने गाडी पळते, किसन जयराम पाटील घेसर.
या नावाने गाडी पळते. मग आता एक कुठेतरी दावणीचा बैल एक पूर्ण अख्खा मुंबई महाराष्ट्र गाजवतं, काय अभिमान बोलाल या गोष्टीचा?
हो, त्या बैलाचा तर खूप अभिमान आहे आम्हाला, कारण की गावाचं पण नाव झालं आहे आणि आपल्या डोंबिवलीचं पण नाव झालं आहे. त्याला डोंबिवली एक्सप्रेस म्हणून त्याला ओळखलं जातात आता.
बरोबर.
चांगला झालं आहे एकदम.
आता तुमच्या बैलाचं नाव काय?
नखऱ्या.
नखऱ्या. आणि त्याचा सुंदर.
सुंदर.
म्हणजे ही घरची गाडी पळते का?
घरची गाडी आहे.
आणि आज पण घरचीच पळवली का?
आज घरचीच गाडी पळवली.
कसं काय, किती अंतर झाला?
अंतर खूप झाला, कारण की चांगली गाडी पळाली आज, मस्त दुलून पडली एकदम.
बरोबर. किती गुलाल झाले आता या घरच्या गाडीची?
घरच्या गाडीत 7-8 गुलाल झाले असतील, कारण की पैरावाले कसे आता आपले मित्रपरिवार असतो, त्यांनी बैल मागतात, मग त्यांना द्यावं लागते, म्हणून आपण दुसरे याला दुसरा त्याला दुसरा चालूच असतो, म्हणजे असं कोणाला कोण नाराज नाही करत आपण पैऱ्यासाठी.
बरोबर आहे. आता याचं नाव काय सांगितलं तुम्ही?
नखऱ्या.
नखऱ्या. आता नखऱ्या कसा काय दावणीला आला, म्हणजे खरेदी कधी कुठून झाली होती?
नखऱ्या आमचा मामा आहे भोपरचा, तो बोलला की बैल घेऊ आपण चांगला, तर मग त्यांनी बघितलं होतं तिकडे, मग मामाने पण सांगितलं, आणि आपला दादा आहे उत्तरशिवचा, तो पण बोलला की आपण बैल घेऊ चांगला, तर मग त्या हिशोबातच म्हणजे याचं नियोजन केलं आणि नखऱ्या उतरवला आपण.
बरोबर आहे. आता कधी भेट होते का सैराटची नाही याची? जसं आता तुम्ही गोटा किती लांब आहे?
जवळच आहे, घराच्या बाजूलाच आहे.
हा ना,
घराच्या बाजूला, घराला घर टेकून आहे.
कारण कसं ते पळालेलं आहे, ते कधी भेट होते का त्यांची?
हो होते ना, आपल्या म्हणजे घराच्या बाजूलाच आहे दोघं, एक म्हणजे असं थोडं बाजूबाजूलाच राहतात.
बरोबर आहे. आता काय बोलणं बिलणं होतं का तुमचं? आता तुम्ही भाऊ भाऊच असाल समजा, सुनील दादा तुम्ही
नाही, चालू असतं सर्व, बोलणं बिलणं, आम्ही एकत्रच असतो सर्वजण. काय म्हणजे असं काही वादावाद नाही.
काय नाही ना, म्हणजे गप्पा गोष्टी होत असतील.
नाही,
बघा आमचा काय नकऱ्या नकऱ्या आता म्हणजे चा जमून गेलतोय आणि सैराट खूप पुढे गेला, अशा काही चर्चा?
पुढे गेला. चर्चेचा काही विषय नाही तसा, कारण की बैल म्हणजे आता त्याचं नियोजन तर मोठा असतो समजा आता सध्या तरी. आपला पण आहे नियोजन, पण पैऱ्यामुळे आपण कुठेतरी मार खातो. पैरा काही चांगला भेटत नाही आपल्याला, पण भेटल्यावर पण काही ना काही असंच वेगळंच काही ना काही होत असतं.
बरोबर ना. मग आता जसं सुरुवातीला ज्या वेळेला गुलालात राहिलेली गाडी सैराट आणि नकऱ्या, कधी आता येणाऱ्या कालामध्ये फेरा वगैरे तरी काय असा, म्हणजे कारण तितका स्पीड आहे का याला?
फेरा वगैरे बघू आता, जर चांगला पळायला लागला हा पण जरा जास्त, कारण की तो तर सध्या टॉपलाच आहे. आता यो पण आता समजा खेळतोय, पण तरी पण असं जेव्हा यो येईल स्पीडला तेव्हा आपण बघूया, करू काहीतरी.
बघूया नक्कीच, कारण काही ते देणार द्यायला नाकारणार देणार, कारण तुमचं घरचे संबंध आहेत.
हा, घरच्या संबंध आहे.
बरोबर. आता नियोजन आजच्या गाडीचं म्हणजे इथं जमून केलं का?
हा, इथे जमूनच केला, कारण की व्हॉट्सअपला वगैरे नाही, आपण अड्ड्यामध्ये आल्यावरच नियोजन करतो काय असेल ते.
बरोबर. किती वर्षापासून तुम्ही खेळ करता?
आम्ही तर आधी तर आमचे आजोबा वगैरे खेळायचे पहिल्यापासूनच, पण आम्ही आता जास्त आता 3-4-5 वर्ष झाले आम्ही चालू आहे.
तुम्ही करतात.
हो,
बरोबर, म्हणजे पूर्वीपासून केला तुमचा जाऊन,
पूर्वीपासून आजोबा खूप मोठा म्हणजे चालूच असायचं त्यांचं, पहिल्यापासून त्यांना शौक होता, त्यांच्याच नाव.
म्हणजे नामांकित गाडा मालक म्हणून होऊन गेले तुमचे आजोबा.
हा, किसन पाटील.
बरोबर. त्याच्यानंतर तुमच्या वडिलांनी पण केला का?
नाही नाही, तेच आम्ही आजोबांच्याच याच्यामधूनच आलो आम्ही.
बरोबर, म्हणजे आजोबांकडून डायरेक्ट तुम्ही शिकलं.
हो, आम्ही आजोबांच्या जोडीला असायचो, शर्ती बघायला वगैरे यायचो. आता आजोबा आमचे नाही राहिले, म्हणजे ऑफ झालेत. मग त्यांचंच नाव चालवण्यासाठी आम्ही हा क्षेत्र पकडला.
बरोबर आहे. आता नखरे आणि त्याचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. किती वय आहे दोघांचं? याचा यो किती आहे?
यो किती? हा 3 वर्षाचा आहे आणि तो 2 वर्षाचा आहे.
2 वर्षाचा. आदात म्हणजे दुसरा आहे का तो?
तो दुसरा आहे, दुसरा आहे.
दुसरा आहे ना, आणि हा चौथा आहे.
हा चौथा आहे.
बरोबर. म्हणजे होईल पुढच्या कालामध्ये जसं तुमचा घरचा आज पण एक नावाने पळेल असं वाटतोय.
हो, 100%. आता तो त्याच्यावर तर जास्त आशा आहे आम्हाला, कारण की तो तर चांगलाच पळतोय, पण पैऱ्यामुळे कुठेतरी मार खातोय आम्ही. बघूया, करू चांगले पैरे.
बरोबर. पण आता बघायला गेलं तर बैल तुमची दोन्ही दिसायला खूप लहान आहेत आणि त्यांची देखरेख कशी आहे मग घरी?
देखरेख चांगली आहे, फक्त तो अंग नाही पकडत, म्हणजे असं किती पण खायला घातलं तरी त्याची तब्येत नाही होत जास्त. हा पण आहे, याचा शिंग मोडला होता ना, त्याच्यामुळे याची पण तब्येत कमी होत झाली, नाही तर हा पण चांगली होती तब्येत त्याची.
बरोबर. कसा का शिंग कसा तुटला त्याचा, काय बोलाल?
दिवाळीलाच आपण म्हणजे असं त्याला कलर वगैरे लावत होतो ना, तेव्हा तो म्हणजे असं त्याचा पाय एक झाला ना खाली, म्हणजे असा कोब्यावरती होतो, तर मग ती डायरेक्ट शिंगच मोडला होता इथून.
डावा साईडचा.
आला ना शिंग पण?
हा, आला आला.
शिंग आला, बरोबर आहे. चला, देवाची कृपा आहे की पुन्हा शिंग आला.
हो ना.
कारण कुठेतरी मला वाटतं बैलाची त्याची खरी ओळख म्हणजे त्या शिंगावरूनच ओळख असते.
बरोबर.
बरोबर. आता कसं काय पुढचं नियोजन, कारण आता मैदानं खूप चालू आहेत.
हो, आता बघू, नियोजन आहे चांगला, बघू दोन्ही. जास्त करून आम्ही आता घरची गाडीच बघू, कारण की पैरेवाले पण टायमावर फसवतात आपल्याला. आता आज पण होता चांगला पैरा, पण काही नाही, ताई अड्ड्यामध्ये आल्यावर फसवलं आपल्याला. बोलले की दुसऱ्या शर्तीला देणार होते, पण नाही दिलं त्यांनी पण.
बरोबर. चला, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो मी.
म्हणून
आणि अजून पुन्हा एकदा जाता जाता विचारेन, जसं सैराट नाव करतोय तुमच्या गावाचं, आता तुमचं घरचंच नाव करतोय, काय वाटतंय?
काय नाही, अभिमान आहे आम्हाला, कारण की गावाचं पण नाव झालं आहे आणि आपल्या डोंबिवली शहराचं पण नाव झालं आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
बरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला.